भौमितिक आकार ओळख भाग दोन त्रिकोण. आज आपण त्रिकोण या आकाराची ओळख करून घेणार आहोत. हा आहे त्रिकोण. आपण दररोजच्या जीवनामध्ये बऱ्याच वस्तूंचा वापर करत असतो, त्यांचा आकार वेगवेगळा असतो. त्रिकोणाकृती आकाराच्याही वस्तू आपण रोज वापरतो, जसे जोकराच्या टोपीचा आकार, कंपासातील गुण्याचा आकार, डोंगराचा आकार, आईस्क्रीम कोनचा आकार, अशा बऱ्याच वस्तू आहेत ज्यांचा आकार त्रिकोणी असतो. आता हा त्रिकोण कसा काढतात ते पाहूया. पहिली रेष, नंतर दुसरी आणि ही तिसरी रेष, तीन रेषांपासून त्रिकोण बनतो. म्हणजेच ही पहिली कडा, ही दुसरी कडा आणि ही तिसरी कडा, आणि हा पहिला कोपरा, दुसरा कोपरा आणि तिसरा कोपरा, म्हणजे तीन कोपरे आणि तीन कडा मिळून त्रिकोण बनतो. पहा, एक, दोन आणि तीन कडा आणि एक, दोन आणि तीन कोपरे, तीन कडा व तीन कोपरे मिळून त्रिकोण बनतो. आता या त्रिकोणाचे काही प्रकार आहेत. कोणते प्रकार, चला तर पाहूया. हा आहे समभुज त्रिकोण. या समभुज त्रिकोणामध्ये तिन्ही बाजू म्हणजेच तिन्ही कडा या सारख्याच लांबीच्या असतात आणि तिन्ही कोन हे सारख्याच मापाचे असतात. पहा बरं, ही बाजू डावीकडील बाजू म्हणजेच डावीकडील कडा, नंतर उजवीकडील कडा आणि खालची कडा, हे तिन्ही कडा कशा आहेत, सारख्याच लांबीच्या आहेत आणि कोपरे पण कसे आहेत, सारख्याच मापाचे म्हणजे सारखेच दिसत आहेत. आता दुसरा प्रकार पाहूया. हा प्रकार आहे विषमभुज त्रिकोण, म्हणजे याच्या बाजू ह्या समान नसतात. पहा बरं, डावीकडील बाजू, उजवीकडील बाजू आणि खालची बाजू, या तिन्ही बाजूंचा म्हणजे तिन्ही कडांची लांबी ही सारखी नाही, तुम्हाला दिसत आहे. त्याचप्रमाणे याचे कोनही सारखे नाही आहेत, म्हणजेच ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू, तिन्ही कडा सारख्या नसतात त्या त्रिकोणाला आपण विषमभुज त्रिकोण असे म्हणतो. आता पाहूया तिसरा प्रकार. हा आहे समद्विभुज त्रिकोण, म्हणजे नावाप्रमाणेच या त्रिकोणाच्या दोन बाजू ह्या सारख्या असतात. पहा, डावीकडील बाजू आणि उजवीकडील बाजू या दोन्हीही बाजू समान लांबीच्या आहेत, म्हणजेच सारख्या आहेत, म्हणून याला समद्विभुज म्हणजे सारख्या दोन बाजू असं नाव पडलेलं आहे.
म्हणून याला समद्विभुज त्रिकोण असे म्हणतात. म्हणजे असे आपल्याला म्हणता येईल की ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू या सारख्याच लांबीच्या असतात त्याला आपण समद्विभुज त्रिकोण असे म्हणतो. ठीक आहे, आता पुढचा त्रिकोण पाहूया आपण. हा आहे काटकोन त्रिकोण. आता यामध्ये तुम्हाला दिसेल की ही एक बाजू आणि ही खालची बाजू, म्हणजेच ही एक कडा आणि ही खालची कडा एकमेकाला काय करते, नव्वद अंशाचा कोन करते. या ठिकाणी बरोबर नव्वद अंशाचा कोन होत आहे, म्हणून याला काटकोन त्रिकोण असे म्हणतात. म्हणजे ज्या त्रिकोणामध्ये एक कोन हा काटकोन असतो, म्हणजेच नव्वद अंशाचा असतो, त्या त्रिकोणाला आपण काटकोन त्रिकोण असे म्हणतो. अशा प्रकारे आज आपण त्रिकोण या भौमितिक आकाराची ओळख करून घेतली. पुढील शैक्षणिक व्हिडिओ पुढील भागात पाहूया.